हॅलो गाईज, तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी आलो आहे GCला, ग्रँड सेंट्रलला आणि आता आम्ही जाणार आहे स्नो वर्ल्डला. पहिल्यांदाच जाणार आहे स्नो वर्ल्डमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आधी आम्ही स्नो वर्ल्डला जाणार आहे आणि त्याच्यानंतर मॉल फिरणार आहे. तर मॉलचा पण व्हिडिओ दाखवणार तुम्हाला. आता आम्ही तिकीट घ्यायला आलो आहे आणि हे बघा टायमिंग आणि खूप गर्दी पण आहे इकडे आता. आणि टायमिंग 45 मिनिट्सचा स्लॉट असतो त्यांचा आणि 15 मिनटं त्यांचे कपडे घालायला वगैरे टाईम देतात अजून, म्हणजे 1 तास देतात असं टोटल. आणि ते सगळं टायमिंग वगैरे पण लिहिलेलं आहे वरती. आणि तिकीट आहे 650 रुपये एकाचं. इकडे यायचं असेल तर सॉक्स कंपल्सरी लागतात आणि जर नसेल तर मग सॉक्स वेगळे विकत घ्यायला लागतात 50 रुपयाला. जर तुम्ही कधी येणार असाल तर सॉक्स घालूनच या. आम्हाला माहिती नव्हतं, त्यामुळे आता आम्ही सॉक्स घेणार आहे. तर 3 सॉक्स घेणार आहे आम्ही. तिकीट पण बघा. आणि आता चाललो आहे मी आतमध्ये. आतमध्ये पण कसं असतं मी तुम्हाला ते नक्कीच दाखवेन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला पण खूप मजा येईल व्हिडिओ बघायला. तर आता आम्ही इकडे सॉक्स घ्यायला थांबलो आहे आणि हे बघा आता इथे कुपन दाखवून मग सॉक्स घेतो आहे आम्ही.
या बड़ों को और एक आपके लिए. आगे चले.
तर मी तुम्हाला असं सजेस्ट करेन की तुम्ही सॉक्स घालूनच या, कारण तेवढे पैसे पण वाचतील तुमचे. आणि ते काय क्वालिटी पण बरोबर नाही आहे सॉक्सची, तेवढी लो क्वालिटीचे सॉक्स आहेत आणि 50 रुपयाला आहे. तर तुम्ही घरूनच घालून या, तेच तुम्हाला पण बरं पडेल. आम्हाला माहिती नव्हतं त्यामुळे आम्ही हे घेतले, कारण कंपल्सरी आहे तिथे. तर फायनली आता आम्ही आत आलो आहे आणि हे बघा आतमध्ये कसं असतं सगळं. तर आता व्हिडिओ पण पूर्ण बघा. आणि हे बघा, हे कपडे पण दिलेत त्यांचे, स्वेटर वगैरे. तर -10 डिग्री टेम्परेचर आहे इकडे. तर इथे काय काय आहे ते पण बघा, राईड्स वगैरे, म्हणजे असं काय काय आहे ते. तर आम्ही पण आता त्याचा आनंद घेतो. तर तुम्ही पण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. तर हे राईड.
तर आता ही दुसरी स्लाईड आहे आणि इथे असं पूर्ण झोपून जायला लागतं आणि खूप फास्ट पण जाते. तर मी तुम्हाला खाली गेल्यावरती दाखवीनच. ते बघा कसं झोपून जायला लागतं ते. ते पूर्ण झोपून असं मग ढकलतात ते लोक आणि खूप फास्टमध्ये खाली येतो.
अरे.
तर गाईज, खूप मजा येते आणि असं वाटतं काश्मीरला आलो आहे. आणि हे बघा, इकडे इग्लू पण केलं आहे छोटंसं. तर चला, आपण आता आत जाऊन बसूया आणि खूप मजा येते इथे पण.
यार, एकदम पतली लेअर आहे इथे बर्फाची. अरे थांब ना. माझं कान ते इथे दुखतं.
आर्यन.
यार, बोट माझी जमली यार, बोट माझी फुल जमली आहे. जास्त अडतीस नाही गेला, जास्त अडतीस नाही गेलास ना तू? जास्त अडतीस नाही गेलास ना?
तबला घाल.
या तिथे सगळं पाणी उडालं फोनवर.
बस तू आता. तू बस.
आणि पकडता फोन.
अरे, हात तर कर. अरे, फेकू नको, फेकू नको.
नाही फेकत आहे.
हे घाल. पडला. लागला.
नाही.
पायाने ब्रेक मारायचा असा.
नाही.
अरे फोटो काढ ना मिनिटात. तर फायनली गाईज आता आमचा टाईम संपला आहे, म्हणजे 45 मिनटं झाली आहे आणि खूप मस्ती केली इकडे. आणि कॅमेरा पण आता शूटिंग येत नसेल बरोबर, कारण बर्फ पडला होता मोबाईल पण, त्यामुळे असं क्लिअरिटी येत नाही. पण खूप मजा आली आम्हाला. तर आता आम्ही बाहेर चाललो आहे आणि कपडे पण परत दिले आम्ही. आता बाहेर जाऊन आम्ही थोडं खाणार आणि मॉल पण फिरणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, अजून व्हिडिओ संपला नाही आहे. स्नो वर्ल्डमध्ये आम्ही तिघंच गेलेलो, बाकी सगळे मम्मी पप्पा मामा मामी आणि आजी सगळे बाहेरच होते, कारण तिकीट खूप महाग आहे. एकाचं 650 रुपये तिकीट आहे आणि एवढं परवडत नाही आम्हाला, त्यामुळे मग आम्ही तिघंच गेलेलो. तर हा मॉल GC म्हणजे ग्रँड सेंट्रल एशियातला सगळ्यात मोठा मॉल आहे सीवूडला. तर आता आम्ही चाललो इथे जरा खायला. तर हे बघा डोसा आम्ही ऑर्डर केला आहे आता. तर इथे सगळ्याच गोष्टीचे रेट्स पण खूप जास्त आहे. तर डोस्याचं पण 150 रुपये आहे एक डोसा.
अरे घ्या तिघांनी खावं झालं.
काय लांबडे असतात, काय गोल असतात. भाजी का भाजी आवडला?
तर ही बघा, ही 96 रुपयाची भेल आहे. तर बाहेर हीच 30 रुपयाला भेटते. आणि आम्ही सगळ्या एक प्लेट खाणार आहे आणि आता बाहेर जाऊनच खाणार आहे.
तिखट पाणी, वा तिखट पाणी तर बघ पाण्याचं. मला एक दे.
काय दिलं?
तर आता 2 वडापाव पण घेतलेत आणि बाहेर 15 रुपयाला भेटणारा वडापाव इथे 51 रुपयाला आहे.
बाहेर जाऊन खाल्ले.
बाहेर जाऊन खाल्लेलंच परवडतं. तर फ्रेंड्स, तुम्हाला पण जर फिरायचं असेल तर हा मॉल फिरण्यासाठी खूप चांगला आहे आणि snow world पण खूप चांगला आहे, म्हणजे इथे मोठं पण आहे जरा. तर तुम्ही पण इकडे एकदा नक्की या आणि मला कमेंट्समध्ये सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.